पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात मंदिर परिसरात प्रस्तावित कॉरिडॉर तयार करण्यासाठी शासन आणि प्रशासन स्तरावर हालचालींना आता वेग आला असून मागील तीन वर्षापासून चर्चेत असलेला पंढरपूर कॉरिडॉर होणार असल्याचा विश्वास आता अधिक आत्मविश्वासानं अनेक जण व्यक्त करू लागलेत. सुरुवातीपासूनच मंदिर परिसरातील संभाव्य बाधितांकडून जोरदार विरोध होत असताना दिसून आला. मात्र प्रशासन चर्चेनं मार्ग काढण्याच्या भूमिकेवर ठाम होतं आणि आता या महिन्यात प्रत्यक्ष भूसंपादन प्रक्रियेस सुरुवात होईल अशी माहितीही यासाठी विशेष नियुक्त उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख यांनी नुकतीच दिली होती. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नेते मंडळी याबाबत फारसे काही करू शकत नाहीत अशीच कॉरिडॉर बाधितांची भावना आहे. आता कॉरिडॉर अंतर्गत बाधित होणाऱ्या कुटुंबातील महिलांनी एकत्र येत राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आजचे आंदोलन केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं एकत्रित आलेल्या महिलांनी नो कॉरिडॉर नो डीपीचे लेबल लावलेला राख्या तयार केल्या होत्या. सदर राख्या पोस्टानं पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पोस्टानं पाठवण्यात आल्या. तत्पूर्वी महिलांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांचे छायाचित्र असलेल्या फलकाला रक्ताचा टिळा लावला. तसेच ओवाळून नो कॉरिडॉर नो डीपीच्या राख्या देखील बांधल्या. तसेच महिलांनी लाडक्या बहिणींची मागणी मान्य करा, कॉरिडॉर रद्द करा, लाडक्या बहिणीला ओवाळणी, कॉरिडॉरची करा बोळवणी आदी घोषणा देत प्रस्तावित कॉरिडॉरला आपला विरोध दर्शवला आहे.